आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. जिवंत नागाच्या पूजेसाठी शिराळ्याच्या लाडक्या बहिणींची सरकारकडे मागणी. मंत्री अमित शहा यांनी आपला शब्द पाळावा. शिराळा येथील जगप्रसिद्ध नागपंचमी ही पारंपरिक पद्धतीने साजरी करता यावी म्हणून शिराळ्याच्या लाडक्या बहिणींनी सरकारकडे मागणी केली आहे. परवा झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार सत्यजित देशमुख यांच्या प्रचारादरम्यान मंत्री अमित शहा हे शिराळ्यात आले असता सत्यजित देशमुख भाऊ यांना निवडून द्या, येणारी नागपंचमी ही जिवंत नागाची पूजा करूनच साजरी करू असे आश्वासन मंत्री अमित शहा यांनी दिले होते. त्यानुसार यावर्षीची नागपंचमी जिवंत नागाची पूजा व पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यासाठी परवानगी देऊन शिराळ्याच्या बहिणींना खऱ्या अर्थाने ओवाळणी देण्याची लाडक्या बहिणींनी मागणी केली आहे. गेली 22 वर्ष जिवंत नागाची पूजा करण्यासाठी आम्ही वाट पाहत असून आता तरी आम्हाला पूजा करण्याची परवानगी द्यावी अशी महिलांच्याकडून विनंती करण्यात आली आहे.
नमस्कार, मी सौ अनिता विजय धस, ग्रामीण सांगली जिल्हा भाजपा जनता पार्टी ची सांगली ग्रामीण अध्यक्ष आहे. आणि अगदी पावसाळी अधिवेशनमध्ये भाऊंनी जे लक्षवेधी नागपंचमीचा विषय मांडला, ते एक आमच्या शिरानगरीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि भाऊंनी आज एक छोटीशी मिटिंग सुद्धा शिराळ्यामध्ये घेतलेली आहे. पण माझी शासनाकडे एक विनंती आहे, अमित शहाजी इथं येऊन गेले आणि अमित शहाजींनी सांगितलं होतं की तुम्ही सत्यजित देशमुखांना MLA बनावं, तुमची नागपंचमी आम्ही कायद्याच्या चौकटीत उभा राहू, चांगल्या पद्धतीने आपण साजरी करू आणि ते कायद्याच्या पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने साजरीही करूया. पण माझी एक शासनाला विनंती राहील की एक लाडकी बहीण म्हणून आम्ही जी नागपंचमी अगदी आदल्या दिवशी नागपंचमी चतुर्थीला आम्ही नागाचा उपवास धरतो. एक भाऊ म्हणून, घरातला कुटुंबाचा एक सदस्य म्हणूनच नागाचा उपवास धरत असतो. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सुवासिनी सर्व महिला नागपूजा करतो आणि दूध लह्या घेऊन अगदी नागाची चांगल्या पद्धतीने आणि त्याला इजा न होता तिची एक सुवासिनी आम्ही एक सौभाग्याचं लेणं म्हणून आम्ही त्याची नागपूजा करतो आणि कुटुंबाचं रक्षण करावं. अगदी पाठीशी भाऊ, सखा भाऊ जसा पाठीशी उभा राहतो, आमचं रक्षण बहिणींचं करतो, तसं कुटुंबाचं रक्षण सुद्धा आमचा नागोबा करत असतो. आणि आम्हालाही जिवंत नागाची 22 वर्षापासून आम्ही वाट बघतोय की जिवंत नागाची आम्हालाही बहिणींना चांगल्या पद्धतीनं पूजा करता यावी. आणि ही माझी शासनाकडे एक लाडकी बहीण म्हणून एक ओवाळणी आम्हाला शासनानं सत्यजित भाऊंनी आम्हाला ही ओवाळणी या वर्षी द्यावी एवढीच विनंती आहे. अंबाबाईच्या नावानं चांगलं.